रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. पनवेल तालुक्यामधील डेरवली या गावात रायगड जिल्ह्यामध्ये अतिशय अखंड हरिनाम सप्ताह रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा या सप्ताहाच्या दुसऱ्या दिवशी हरिभक्त परायण बंडोपंत महाराज ढाकणे माऊली परळीकर यांचं अतिशय उत्तम आणि सेवाभावी कीर्तन झालं. मी हरिभक्त परायण चंद्रकांत पांडुरंग कारंडे आपल्या आपल्या सेवेला रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा या नामस्मरणाचा, नामसागराचा आणि नामलेखनाचा माझा कार्य चालू आहे.
अविनाश वनवे यांचाही या ठिकाणी स्वागत होत आहे.
तर ज्या ज्या ठिकाणी कीर्तन असेल त्या ठिकाणी मी जातो, संपूर्ण कीर्तन ऐकतो आणि ज्या माऊलींच्या कीर्तन सेवेचा लाभ झाला त्यांच्या शुभ हस्ते रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा या अखंड हरिनाम लेखनाचा समारोप आमच्या या माऊलीने हरी या नामस्मरणाने केलेला आहे. तर मी पांडुरंगाच्या चरणी हा जीवाचा म्हणती जेवाचा तया मोक्ष.
हरी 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 मंत्र म्हणती जे वाचा तया मोक्ष. मोक्षाचं साधनच आहे नामचिंतन.
क्या बात आहे. मग एवढंच मला येतं.
आणि खूप सुंदर, खूप सुंदर केले तुम्ही.
नाही, नाही, मला एवढंच येतं आणि तेच करतो.
सुंदर.
अनेक ठिकाणी जातो.
कलियुगी उद्धार हरीच्या नामे. बस आता कलियुगामध्ये केवल नाम आधारा, कलियुग केवल नाम आधारा.
दोन शब्द बोला. माझी विनंती आहे आमच्या बंडोपंत ढाकणे माऊलींना की त्यांनी एक आशीर्वादाचे दोन शब्द मला.
रामकृष्ण हरी.
Hello check, hello check.
कलियुग केवल नाम आधारा, उतरेही नर भव सिंधू अपारा. नामाची शक्ती कलियुगामध्ये सगळ्यात मोठी आहे. योगयाग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म.
येणे नोहे सिद्धी,
फक्त हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष.
म्हणती जे
मोक्षाप्रत जाण्यासाठी आमचे माऊली आदरणीय हरिभक्त परायण चंद्रकांत महाराज कारंडे यांनी जो हा हरिनाम चिंतनाचा उपक्रम
हरिभक्त परायण चंद्रकांत चंद्रकांत कारंडे कारंडे मी शिक्षक आहे. तेवढंच येतं, दुसरं काही येत नाही.
करुणी करुणी स्मरण करवी आणि का.
कोरोनापासून आहे ना, करोना तर मला असं आमच्या माऊलीने सांगितलं, करोना जो 2000ला झालं होता, 2020ला, तर करोना म्हणजे करा रोज नामस्मरण.
हा हा बस, बस, बस. खुद करोना. क्या बात आहे.
हा शब्द माझ्या जसा कानी पडला त्या ठिकाणी मी तेव्हापासून फक्त मी एकच करतो.
शिकवून गेला कोरोना.
नोकरी झाली, माझ्या नोकरीचे 8 तास हे झाले की उरलेल्या 16 तासापैकी जेवढे काही आपल्या वेळेत आहे मी फक्त रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा हा नामस्मरण जप लिहितो.
सुंदर,
चाले हे शरीर कोणाची या सत्ता, कोण बोलविता हरिवेन माऊली. रामकृष्ण हरी. उजळलेले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शन या लाभ पद्मनाभ जोड्याला, संपुष्ट हे हृदय पेटी करुणी पोटी साठवू, तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला माऊली.
तो या भावा
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.